एका जंगलात एक मोठं सरोवर होतं. ते सरोवर भरपूर पाण्याने, निसर पाण्याने असं भरलेलं होतं. त्यात बरेच मासे राहत होते. कासव, इतर जलचर प्राणी जलक्रीडा करण्यासाठी याचं कडनं झाडं झुडं, अतिशय रम्य सरोवर होतं. त्यामुळे त्या सरोवरात हलू वाटायचं नाही त्या माशांना. त्या सरोवरात 3 मोठं मासं होतं. मोठा मासा कसा होता? तो काय करायचा, संकट जर येणार असेल तर त्या संकटातून सुटका कशी करून घ्यायची हे उपाय तो आधीच करून ठेवायचा. दुसरा मासा कसा होता, संकट आलं की तात्काळ तो उपाय त्याच वेळी करायचा आणि त्यातनं त्याच वेळी सुटका करून घ्यायचा. आणि तिसरा मासा कसा होता, नशिबावर भार ठेवून बसायचा. तो काय म्हणायचा, संकट येईल त्यावेळेला बघू, नशिबात काय असेल ते होईल असं म्हणायचं. मग एकदा काय होतं, एक 2-3 कोळी का नाही त्या सरोवराच्या कडेने जात असते. तर त्यांनी इतर दुसऱ्या सरोवरातनं भरपूर मासं पकडून आणलेले असतात आणि त्यासनी जाता जाता ही 3 मोठं मासं त्यांच्या नजरेत पडतात. तर पहिला कोळी काय म्हणतो दुसऱ्या दोघांसनी, अरे या सरोवरात भरपूर मोठं मासं आहे. दुसरा काय म्हणतो, हाय तर आपण आता येऊन घेऊन जाऊया. तर तिसरा काय म्हणतो, आता अंधार पण पडत आलाय, उद्या सकाळी येऊन मासं नेऊया असं म्हणून ती कोळी जात्यात निघून. कोळी निघून गेल्यावर काय होतं, ही मोठा मासा सगळं ऐकतो आणि तो इतर सगळ्या मासेसनी आपल्या 2 बांधवासनी बोलवतो आणि म्हणतो, बाबा रे, आपल्याला ते सरोवर सोडून गेलं पाहिजे. कोळी लोकांनी आपल्याला बघितले आणि ते उद्या येऊन आपल्याला पकडून नेणार, खाऊन तर टाकणार मारून, नाहीतर विकून टाकणार. काय करायचं, आपण सरोवर सोडून जाऊया. कसं आहे माहिती आहे का, संकटाच्या आधीच आपण कुठल्याही गोष्टीची योजना केलेली बरं, त्यासाठी आपण ही सरोवर सोडून गेलेलं बरं. कसं आहे, आपण दुर्बल पडलो आणि सबळांच्या पुढं आपल्याला प्रतिकार करणं शक्य नाही. त्यामुळं कसं आहे, भल्या भल्यासनी शत्रू जर प्रबळ असला तर किल्ल्याचा आश्रय घ्यायला लागतो दुर्बलांना. मग आपण आपलं हे सरोवर सोडून पळ काढल्याला बरा येत नाही.
तर दुसरा काय म्हणतो, होय बरोबर आहे तुझं, आपल्या वाडवडिलांचं जरी वाडवडिलापासून जरी सरोवर असलं तरी आपल्याला जर संकट इथं आलं तर इथं राहून का उपयोग आहे? स्वदेशात जर आपल्याला त्रास होत असला तर आपल्या बचावासाठी परदेशात जाणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण जाऊया. तिसरा म्हणतो, अरे काय हसतो तो खता खता. तिसरा मासा म्हणतो, काय रे कोळी येतील उद्या कशावरनं? हां, आणि आले तर ते आपल्यालाच पकडून नेतील कशावरनं? त्यांच्या जाळ्यात कुठलं मासं बस येणार आहे, काय येणार आहे आपल्याला माहिती आहे का? कशाला उगाच उद्या चिंता करता, नशिबात काय असेल ते होईल. पण हे पहिले दोन मासे आणि इतर काही मासे त्याचं ऐकत नाही, ते हे आपल्या कुटुंबासह निघून जाते दुसऱ्या तळ्यात. झालं. दुसऱ्या दिवशी ती तीन कोळी येत्यात, जाळं टाकत्यात, मोठा मासा एक त्यासनी सापडतो, इतर मासं सापडत्यात. मग सगळ्यासनी नेऊन कोळी घरला नेते, ती खाऊन टाकत्यात मारून. कळलं का? म्हणून नशिबावर कधी विसंबून राहायचं नाही. हातनं जे होईल उपाय ते माणसानं करत राहावं, प्रयत्न करत राहावा. प्रयत्नांती परमेश्वर. हरून कधी जायचं नाही, प्रयत्न करत राहायचा. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.